नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण एक अत्यंत पवित्र, प्रेरणादायी आणि मनाला शांतता देणारा संदेश ऐकणार आहोत. हा संदेश केवळ ऐकण्यासाठी नाही, तर मनात उतरवण्यासाठी, जीवनात आचरणात आणण्यासाठी आहे. डोळे मिटा, मन शांत करा आणि मनात एकच उच्चार करा, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, स्वामी म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचं ओझं माझं असतं. आज तुमच्या आयुष्यात समस्या आहे का? दुःख, कर्ज, आजार, तणाव, अपयश, एकटेपणा. स्वामी सांगतात, तू काळजी करायची नाहीस, फक्त विश्वास ठेवायचा. कारण तू झोपलेलं असतानाही तुझ्यासाठी स्वामी जागा असतात. आजचा संदेश असा आहे, तुझं जे अडकलेलं आहे ते सुटणार आहे. तुझं हे जे हरवलं आहे ते परत मिळणार आहे. फक्त संयम ठेव. स्वामी समर्थ भक्ताला दुःख देत नाही, पण दुःखाच्या माध्यमातून शहाणपण देतात. आणि जे लोक तुमच्यापासून दूर गेले, त्यांनी तुम्हाला फसवले, ज्यांनी तुमचा अपमान केला, ते सगळे स्वामींचे साधन होते तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी. स्वामी म्हणतात, तुटलेला माणूसच खरी ताकद ओळखतो. आज जर रडत असाल तर लक्षात ठेवा, उद्या तुमचं हसणं फार मौल्यवान असणार आहे. आज वाईट काळ आहे म्हणून सगळं संपलं असं नाही. स्वामी सांगतात, वेळ कधीच कायम राहत नाही. आज जो खाली आहे तो उद्या वर येणारच आहे. आज जो अपयश आहे तो उद्या उदाहरण ठरणारच आहे. फक्त एक गोष्ट सोडू नका, स्वामींवरचा विश्वास. आज माणसाकडे सगळं आहे, पण मन शांत नाही. स्वामी म्हणतात, मन शांत असेल तर आयुष्य सुंदर आहे. जास्त विचार करू नका, भविष्याची भीती बाळगू नका, भूतकाळात अडकू नका. आजचा दिवस स्वामींना अर्पण करा. जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा स्वामी जवळ येतात. जेव्हा रडायला कोणी नसतं तेव्हा स्वामी आसवांनाही साक्षीदार असतात. आज जर तुम्हाला वाटत असेल माझं कोणीच नाही, तर हा संदेश खास तुमच्यासाठी आहे. स्वामी आहेत आणि ते पुरेसे आहेत. दररोज सकाळी एकच वाक्य म्हणा, आज स्वामी माझ्यासोबत आहेत. हे वाक्य तुमचं आयुष्य बदलेल. नकारात्मक लोकांपासून दूर राहा, तक्रारी कमी करा, कृतज्ञता वाढवा. स्वामी म्हणतात, जे आहे त्यात समाधान ठेव, जे नाही त्यासाठी मी आहे. स्वामींची भक्ती म्हणजे फक्त फोटोसमोर दिवा लावणं नाही. भक्ती म्हणजे वाईट विचार सोडणं, वाईट सवयी सोडणं आणि चांगला माणूस बनवणं. स्वामी मन पाहतात, दाखवलेली भक्ती नाही.
आज जो हा संदेश ऐकत आहे त्याचं अडकलेलं काम पूर्ण होईल. घरात सुख शांती नांदेल, आरोग्य सुधारेल, आर्थिक अडचणी दूर होतील. स्वामी म्हणतात, तू माझा आहेस, काळजी करू नकोस. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा संदेश इतर स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा आणि त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.